नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सिल्क पैठणी साड्यांवर छोटेसे नाजूक मंगळसूत्र काही बरोबर दिसत नाही, म्हणून सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे तुम्ही असे लॉंग मंगळसूत्र ट्राय करू शकता. हे मंगळसूत्र दिसायला एकदम युनिक आहे. जर तुम्हाला सोन्यामध्ये घेणे शक्य सोन्यामध्ये शक्य नसेल तर तुम्ही इमिटेशन म्हणजेच वन ग्रॅममध्ये हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, हे मंगळसूत्र पैठणी, सिल्क कोणतेही तुमच्या काठपदर साड्यांवर खूपच शोभून दिसते. हे मंगळसूत्र गळ्यामध्ये घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते. तुम्ही असे मंगळसूत्र लग्नासाठी, वेडिंगसाठी किंवा कार्यक्रमासाठी नक्की ट्राय करू शकता. हवे असेल तर तुम्ही या मंगळसूत्रासोबत झुमकेसुद्धा ट्राय केले तर तुमचा लुक हा एकदम ब्युटिफुल दिसतो. मैत्रिणींनो, असे मंगळसूत्र तुम्ही वन ग्रॅममध्ये घेऊ शकता. सोन्याचे भाव सध्या गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला सोन्यामध्ये जर बनवून घेणे शक्य नसेल तर तुम्ही वन ग्रॅममध्ये हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, यामध्ये सध्या नवनवीन डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये असे पेंडेंट असणारे लॉंग मंगळसूत्र सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नवीन आणि ट्रेडिशनल मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही चंद्रकोर टाईपमध्ये असे लॉंग मंगळसूत्र ट्राय करू शकता. हे मंगळसूत्र गळ्यामध्ये खूपच युनिक दिसते. मैत्रिणींनो, या मंगळसूत्राच्या नवीन आणि लेटेस्ट डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.